नमस्कार, मी संपादक सचिन दळवे. आज मी मोहोळमध्ये उभा आहे. आपल्यासोबत अ, नगरसेवक पदाचे उमेदवार दत्तात्रय खवळे आज आपल्यासोबत बोलत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं की प्रचारामध्ये जात असताना, जनतेशी भेटत असताना त्यांना काय प्रतिसाद मिळाला ते काय सांगा?
अ, प्रभागात फिरत असताना अ, आमच्या मुस्लिम अ, भगिनी तर मोठ्या प्रमाणात आहेच, पण आमच्या हिंदू भगिनींनीही मोठ्या प्रमाणात अ, प्रतिसाद दिलेला आहे आणि प्रभागातील अ, जनता पण अ, समाधानी आहे माझ्या कामापासून.
समाधानी आहेत. असं का वाटतं की तुम्ही अ, त्यांची काही विकासाची कामे केली किंवा ते- त्यांच्याकडनं तुम्हाला अशा कुठल्या समस्या सांगण्यात आल्या की तुम्ही तुम्ही भविष्यात सोडू पाहताय किंवा सांगू शकताय?
नाही, समस्या समस्या ही राहणारच आहेत. प्रभाग आहे, समस्या राहणार आहेत. असं असं नाही की शंभर टक्के कुठलंच काम पूर्ण होत नाही, पण असं पण नाही की आपण कधी जुमलेबाजी केली. आता विरोधी पक्षातली माणसं जुमलेबाजी चालू आहे त्यांची, पण आम्ही दिलेला शब्द ही शंभर टक्के अं, पाळण्याचा प्रयत्न करतोय. पण आश्वासनं बरीच आहेत. आता विरोधकांसारखी आमची आश्वासनं नाहीत. म्हणजे विरोधकांनी असं आहे की कार्यकर्त्यांना सुद्धा आश्वासने दिलेली आहेत. की कार्यकर्त्यांना तर बरेच चॉकलेट दिलेले आहेत विरोधकांनी. आणि गेल्या वेळेस अं, होतेच ना विरोधक बी सत्तेत होते, खुर्चीवर होते, तरी विरोधकांनी परत न अं, सत्तेत असताना न काम करता परत आम्हाला संधी द्या, म्हणजे ह्या म्हणजे अस- म्हणजे पहिलं काम केलं नाही आणि परत संधी द्या, म्हणजे कुठल्या बेसवर विरोधक बोलतात ते पण त्यांनी सांगावं.
विकासाचा अजेंडा किंवा विजन आहे जे तुम्ही प्रभागातील जनतेला किंवा मोहोळ शहरातल्या जनतेला तुम्ही सांगू इच्छिता?
आता आमचे विसा विकासाचे तरी ब- तसे बरेच अजेंडे आहेत आमचे. अं, आमचा मेन रोड असेल प्रामुख्याने, म्हणजे प्रामुख्याने माझा तर असं असते की समाजातील नड्या अडचणी. तर आमचं कसं दुबळा समाज आहे, आमच्या समाजाची घरकुल योजना असेल, आमच्या समाजाची अं, काय नड्या अडचणी असतील किंवा काय दवाखान्याच्या नड्या अडचणी असतील, तर येणाऱ्या काळात तर आमच्या अं, म्हणजे धैर्य क्लिनिकच्या माध्यमातून तर मोफत तपासणी व विलाज म्हणजे हे हे सुद्धा उपक्रम राबवायचा आम्ही प्रयत्न करायला लागलो.
आज आपण जिथे उभा आहे ते गार्डन सुद्धा अपूर्ण आपल्याला दिसते. तर भविष्यामध्ये या गार्डनमध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलप होणे गरजेचं आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, आता हे गार्डन अपूर्ण आहे पण प्रयत्न आहे. दुसऱ्यासारखा आम्ही जुमलेबाजी करत नाही. आणि <laughs> असं होतं की गार्डन आम्ही केले पण हे जी उद्घाटन हे दुसरीच करून गेले.
दुसऱ्याने केली म्हणजे कोणी केली नेमकी?
नाही, विरोधकांनी उद्घाटन केले आणि आमदार साहेब बोलले दिलेला शब्द पाळला, तर आमदार साहेबांनी बी थोडा अभ्यास करायला पाहिजे होता. आणि हे अपूर्ण काम आहे, हे पूर्ण होणारच आहे. थोडं या आचारसंहितेमुळे थोडं काम थांबलेलं आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला ह्या भागात ह्या प्रकारे भव्य दिव्य सुशोभीकरणाची कामं असतील किंवा म्हणजे बरेच जे जनतेच्या उपयोगी कामं तुम्हाला बरेच दिसतील.
भाजप या पक्षामध्ये तुम्ही काम करत असताना तुमची कशा पद्धतीची वाटचाल चालू आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना म्हणजे असं आहे भारतीय जनता पार्टीचं, म्हणजे आता माझ्या निदर्शनास आलं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये समाजकारण हे ऐंशी टक्के आणि राजकारण हे वीस टक्के. पहिलं प्राधान्य बाबा जनतेशी तुम्ही नीट राहा, जनतेची कामं करा. असं नाही की तुम्ही जनतेशी दिशाभूल करणे किंवा जनतेला काय तर भूलथापा देणे किंवा म्हणजे असं, म्हणजे ह्या पक्षात तर मला तर थोडं जाणवत नाही. काम आणि काम. तुम्ही असं ही पक्षात असं आहे की ह्या पक्षात घरी बसणे नाही, तुम्ही फील्डवर उतरून जनतेशी कनेक्ट राहिलंच पाहिजे की जेणेकरून त्या जनतेची तुमच्यापर्यंत कामं आली पाहिजे आणि तुम्ही ती मार्गी लावली पाहिजे.
म्हणजे यामध्ये तुम्ही जात असताना विकासाकडे जास्त लक्ष दिलं जातं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, बीजेपीचा अजेंडा तसा आहे की विकास कामावर तुम्ही भर दिला पाहिजे. जर तुमचं विकास काम नसेल तर तुम्ही गरीब असा आणि जुमलेबाजी किंवा चॉकलेटबाजी मला तर ह्या पक्षात जाणवून येत नाही आता सध्या तर चालू.
भाजप या पक्षाचा नेहमीच अजेंडा राहिला आहे की व्यक्तिगत विकासाकडे सुद्धा लक्ष देणे, त्या माध्यमातून त्यांनी अनेक स्कीमा लावलेल्या आहेत किंवा तशा अ, शासनाच्या स्कीमा मिळत सुद्धा आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
आता ती सगळ्यात मोठी स्कीम आहे ना शासनाची, लाडकी बहीण योजना. आणि आपली ती बहुतेक वार्षिक तीन सिलेंडर बी मोफत आहेत ह्या योजनेतूनच आहेत ना, बीजेपीच्या योजनेतूनच आहेत ना. आणि लाडकी बहीण योजनेमुळे तर म्हणजे म्हणजे हर एक आमच्या बहिणीच्या खात्यावर महिन्याला दीड हजार पडतायत. ही सगळं आपले देवाभाऊंचीच कृपा आहे ना. आम्ही पहिल्यापासून मी ती सांगतोय, आमच्याकड समाजकारण समाजकारणच. आता ही दुसरी काय करायला तर कशा पद्धतीनं राजकारण करतात आणि कशा पद्धतीनं समाजकारण करतात या मोहोळच्या जनतेला सगळं माहित आहे. तुम्ही चार वर्ष बिळात जाऊन बसणार आणि इलेक्शनच्या तोंडावर बाहेर पडणार आणि जनतेला मी ही करतो, मी ती करतो, ती नाना नानी पारख करतो, परत ना खाऊ गल्ली करतो आणि अमेरिकेच्या धर्तीवर मोहोळमधले रस्ते करतो. मग ती बाबळगावचा रस्ता असेल, ते आपला पोलीस लाईनचा रस्ता असेल, परत ना आपला मेन रोड असेल, आपला सीमोल्लंघन पांद रोड असेल, हे सगळे अमेरिकेच्या धर्तीवरचे रस्ते मोहोळकरांनी बघितलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात आता असं आहे की आता ह्यांचं जमलं आहे की आता ती काचेचे रस्ते करणार म्हणले म्हणून आता येणाऱ्या काळात जनतेने ह्यांच्या काचेच्या रस्त्याची प्रतीक्षा करावी.
तुम्ही असं म्हणताय की माझ्या आमदारांनी ज्या गोष्टीचा विकास केला त्याच गोष्टीच्या कामाच्या ठिकाणी जाऊन विद्यमान आमदारांनी उद्घाटन केलं म्हणतात, त्याबद्दल काय सांगाल?
हो, माझ्याकडं ज्या ठिकाणी त्यांनी ज्या बाल उद्यानचं त्यांनी उद्घाटन केलंय त्या बाल उद्यान उद्यानचा माझ्याकडं हे आहे, जी आर आहे त्याचा. आमदारकीची निवडणूक पण झाली नव्हती त्यावेळेसचा माझ्या त्याच्या अगोदरचा जी आर आहे. आणि आमदार साहेबांनी तर सरळ सांगून दिले की मी दिलेला शब्द पाळला. मग त्यावेळेस म्हणजे असं बी नाही की बाबा त्यांनी शिंदे साहेबांचा इथं निधी वापरला गेला, पण आपले आमदार यशवंत माने त्यावेळेस विद्यमान होते, चालू आमदार होते. चालू आमदार असताना ह्यांनी कसा निधी उपलब्ध केला हे जनतेसमोर मांडावं आणि आपल्या कामाचंच आपण श्रेय घ्यावं की बाबा मी सीमोल्लंघन पांद रोड केलाय, ती खराब झालाय, मी बाबळगाव रोड केलाय ती खराब झालाय, मी पोलीस लाईनचा रस्ता केलाय तो पण खराब झालाय. लय लांबची गोष्ट नाही. आता आपल्या इथंच ह्या जिनामध्ये त्यांनी प्युअर ब्लॉक बसवले, कशा पद्धतीने बसवले आणि कशा क्वालिटीने बसवले हे सुद्धा जनतेसमोर मांडावं.
प्रभागातील जनतेला किंवा मतदारांना काय आव्हान करा?
प्रभागातील जनतेला व मतदारांना माझी एकच विनंती आहे, या भोलतापांना किंवा त्यांच्या आमिषाला बळी न पडता प्रभागातील विकासाला किंवा प्रभागाचा विकास होण्याला कमळासमोरील बटन दाबून प्रभागाच्या विकासाला चालना देणे. आता त्यांचं बरंच चालू आहे. आता त्यांचं असं म्हणणं झालं की आम्ही गुंडगिरी करतो, पण त्यांनी आता गुंडगिरी चालू केली, तिथून काय नाही झाल्या गोष्टी. म्हणजे त्यांचं असं झालं की साम दाम दंड भेद, तर ह्या गोष्टीला न जुमानता कमळा समोरील बटन दाबून परत एकदा आम्हाला जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.